बौद्ध धम्म ध्वजाच्या गौरव दिनानिमित्त मिलिंद nagsenwan स्टुडंन्ट्स वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट ते बौद्ध लेणी अशा शंभर फूट लांब धम्मध्वजाच्या धम्मध्वज गौरव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. धम्मध्वज गौरव रॅलीमधील शंभर फूट लांब धम्मध्वजाने यावेळी लक्ष वेधून घेतले. अत्यंत उत्साहात बौद्ध लेणी येथे धम्म रॅलीचा समारोप करण्यात आला. विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ जल्लोषात घोषणा देण्यात आल्या, तर आकाशात पंचरंगी फुगे सोडून धम्मध्वज चिरायू होवो यासाठी भिक्खू संघाने मंगल कामना केली. यावेळी भदंत नागसेन बोधी यांनी सर्वांना सामूहिकरित्या त्रिसरण पंचशील दिले. धम्म रॅलीमध्ये डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशनद्वारे आयोजित श्रामणेर शिबिराला पंचवीस श्रामणेर सहभागी झाले होते. भदंत नागसेन बोधी, डॉक्टर देवानंद वानखेडे, आयोजक sachin nikam, डॉक्टर प्रमोद दुथडे, शाहीर मेघानंद जाधव, चंद्रकांत रुपेकर, मिलिंद बनसोडे, प्राध्यापक देवानंद पवार, डॉक्टर किशोर सूर्यवंशी, डॉक्टर अविनाश सोनवणे, अमित घनगाव, राहुल वडमारे, राष्ट्रपाल गवई, प्राध्यापक प्रबोधन बनसोडे, अविनाश कांबळे, कुणाल भालेराव, अतुल कांबळे, विकास रोडे, तुषार अवचार, ब्रिजेश इंगळे, आकाश पंडित, सिद्धार्थ मोरे, राज कांबळे, डॉक्टर करुणा वाघमारे, सुमित सुरडकर, रूपराव खंदारे, विश्वजित वाघमारे, सिद्धार्थ दिवेकर, नयन पवार, विशाल वाघ आदींसह मोठ्या संख्येने उपासकांची उपस्थिती होती.
आज धम्मध्वज म्हणजेच पंचशील ध्वजाचं आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण जगभरामध्ये पंचशील ध्वजाचे मिरवणूक काढतात. खरं तर पंचशील ध्वज जो आहे हा ध्वज भगवंताच्या जीवन प्रणालीच्या मध्ये असलेला हे आहे. कारण हे जे काही पाच रंग दिलेले आहेत हे पाच रंग भगवंतांच्या जीवन प्रणाली म्हणजे त्यांच्या संपूर्ण कायेपासून हे बनलेला पंचरंगी ध्वज आहे. आणि हा पंचरंगी ध्वज जशा प्रकारचं त्वचा, व्हेन्स म्हणजे नसा हे संपूर्ण या याच्यामध्ये दिलेलं आहे. हा निळा रंग, पिवळा रंग, केसरी रंग, पांढरा रंग अशा प्रकारचे जे रंग दिलेले आहे या रंगामध्ये काहीतरी दडलेलं आहे. आणि म्हणून भगवंताच्या जीवन प्रणालीमध्ये भगवंतांच्या कायामध्ये जे काही असेल त्यामधून हा पंचशील ध्वज या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये या पंचशील ध्वजाची मिरवणूक निघत असते. आणि हा पंचशील ध्वज आजही सुद्धा गेल्या बऱ्याच वर्षापासून आयुष्यमान sachin nikam, वानखडे सर, परत तिथून नाही तर बनसोडे साहेब, कमलेश नरोडे आणि विद्यार्थी संघटनेमधून जे काही विद्यार्थी आहेत किंवा जे काही मान्यवर आहेत हे संपूर्ण या ठिकाणी पंचशील ध्वजाची मिरवणूक काढत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेटपासून ते बुद्ध लेणीपर्यंत या ध्वजाचं मिरवणूक निघत असते, ध्वजा धम्मध्वजाची मिरवणूक निघत असते आणि या मिरवणुकीमध्ये दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने उपासक वर्ग उपस्थित आहात.
आज विश्व बौद्ध धम्मध्वज दिवस मोठ्या उत्साहात देशभरामध्ये, जगभरामध्ये साजरा केला जातोय. देशातील आणि जगातील विविध बौद्ध संघटना आणि बौद्ध देशांनी मिळून अठराशे ऐंशीमध्ये जागतिक पातळीवरती बौद्ध धम्माचं एकच प्रतीक असावं या उद्देशातून या बौद्ध धम्माच्या प्रतीकाची, या ध्वजाची निर्मिती केलेली आहे. आणि आठ जानेवारी अठराशे ऐंशी साली हा धम्मध्वज जगामधल्या बुद्ध धम्माला समर्पित केलेला असल्याकारणानं हा दिवस आम्ही मागच्या वर्षापासून जागतिक बौद्ध धम्मध्वज गौरव दिवस म्हणून साजरा करत असतो. आणि आज औरंगाबाद शहरामध्ये बौद्ध धम्माच्या उपासकांच्या वतीनं पूज्य भदंत आयुष्यमान नागसेन भंते यांच्या मार्गदर्शनाखाली ही धम्म रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट ते बौद्ध लेणीपर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत.